Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बालसंगोपन योजनेचा लाभ मिळविण्यासाठी कचरा वेचकांच्या मुलांचे आंदोलन. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयासमोर काळे फुगे सोडून वेधले लक्ष. रामवाडी भागातील अनेक एकल बालकांचा प्रश्न गंभीर. विकास उडान शिवे. बालसंगोपन योजनेचा लाभ मिळवण्याच्या मागणीसाठी रामवाडी झोपडपट्टीतील कचरा वेचकांच्या मुलांनी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर काळे फुगे सोडून अनोख्या पद्धतीने आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले. कागद काच पत्रा कष्टकरी पंचायत समितीच्या वतीने विकास उडान शिवे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यामध्ये रामवाडी भागातील बालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बालकांनी तोंडावर दुःखी भाव असलेले मुखवटे लावून योजनांचा लाभ मिळण्यासाठी जोरदार निदर्शने केली. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news 24, Ahmednagar.
शासनाची सवलत हरवली. आज रोजी अहमदनगर कागद काचपत्रा कष्टकरी पंचायतच्या वतीने एकल बालकासाठी ज्या पालकाची आई, वडील किंवा विधवा महिला असेल, परित्यक्ता हे असेल, त्यांच्या मुलांसाठी महाराष्ट्र सरकारकडनं 2250 रुपये मानधन हे दरमहा देण्यात येते. परिस्थिती पाहता अहमदनगरची इतकी वाईट आहे की हजारो प्रकरण त्याच ठिकाणी पेंडिंग पडून आहेत. त्याची जी प्रक्रिया, अर्ज प्रक्रिया किंवा शासनाच्या ज्या जाचक अटी आहेत त्या शिथिल व्हाव्यात आणि झोपडपट्टीत, विशेषतः झोपडपट्टीमध्ये ज्या पद्धतीने सरकारी योजनेचा फायदा झाला पाहिजे त्या पद्धतीने तो फायदा होत नाही. त्यासाठी आज कागद काचपत्रा कष्टकरी पंचायतीने फक्त लाभार्थ्यांच्या वतीने आम्ही जे लाभार्थी आहेत, काही 3 वर्षाचे बालक आहेत, काही 4 वर्षाचे आहेत, काही 5 वर्षाचे आहेत, सगळे आलेले नाहीत. जे शक्य आहे ते मुलं आपण सोबत घेऊन आज बालसंगोपन अधिकाऱ्यांशी एक थोडीशी चर्चा करून त्यांची यादी देत आहोत. पुन्हा जर संबंधित कार्यालयाकडनं पाठपुरवठा झाला नाही तर आम्ही एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन याच ठिकाणी करू, एवढं नमूद याच ठिकाणी करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.